हॅलो, हाय एव्हरीवन, नमस्कार. कसे आहात सगळे? जय जिनेंद्र सर्वांना. तर ॲक्च्युली आता संध्याकाळ झालेलं आहे, त्यामुळे आजचा दिवस काही तुम्हाला चांगला जावा असं मी म्हणू शकत नाही. बट इथून पुढचे जे तुमचे क्षण आहेत ते सगळंच तुमचं छान आनंदात आणि मजेत जाऊ दे, हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. तर ॲक्च्युली मी कपडे वगैरे सगळं धुवून घातलेले होते, ते सगळं म्हटलं की चला काढू. कधी कधी असा मूड होतो की अरे काहीच ब्लॉगिंगचं म्हणजे विषय लक्षात असतो, बट उठून कधी कधी तर असं वाटतं की चला आज एक दिवस आपण सुट्टी घेऊ. पण परत आपल्याला जाणीव होते की बाबा आपल्याला नाही आहे काहीतरी, आपलं एक छान असा हेतू आहे, काहीतरी आपल्याला साध्य करायचं आहे. सो परत असं मन असं एकदम खडबडून जागं होतं आणि परत कामाला लागतं. त्यामुळे मग आणि ॲक्च्युली समर एवढं आहे ना की दुपारीचा एक झोप लागतेच ते ॲटोमॅटिकली असं होऊन जातं. बट खरंच एक थोडंसं जरी जरी झोप येत असेल ना तर खरंच झोपा, त्यामुळे एकदम माइंड फ्रेशसुद्धा होतो आणि कामं संध्याकाळचीही पटापट होतात. रोज असं मी म्हणणार नाही आहे, बट एवढं समोर ऊन बाहेर आहे ना तर ते उन्हाकडे बघितल्यावरच डोळे असे दुखायला लागतात ना, त्यामुळे असं वाटतं की बाबा चला. आणि बसल्या बसल्या ठिकाणी काहीतरी काम करत असेल ना तरी आपल्याला एक डुलकी लागतेच ह्या दिवसामध्ये तसं बघायला गेलं तरी. तर मला म्हणायचं आहे की जरी येत असेल तर पटकन एक 10 मिनटं तरी थोडंसं रेस्ट करा, म्हणजेच आपलं छान असा दिवस संध्याकाळचा वेगळे जातो. त्यामुळे श्रीषाचं धावपळ चालू होती सगळे, कारण आम्ही ॲक्च्युली ना की रोज एक पेज रायटिंग करतो. तर ॲक्च्युली मी बोर्ड बाहेर होता, मग म्हटलं की चला आपल्या इथेच आपण डोरवरती लिहून देऊ. सो तसंच ती करत होती. तर ती बाबा आल्याला दाखवत होती ती बाबांना, बाबा बघा मी रायटिंग केलं म्हणून. तर विचार करते की जेवढं पॉसिबल आहे तेवढं तिच्याकडं सुट्टीमध्ये एक पेज रोज रायटिंग आणि रिडिंगही थोडं करून घ्यावं असं वाटतं. बघू आता किती करते, ऐकत तर नाही आहेच आहे ती. तिला म्हटलं आता तुझे तुझे कपडे घडी घाल, तर पळाली ती. तर असंच असतं मुलांचं. बरं चला ते तर होऊन जाईल. पण ॲक्च्युली आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे ती का खुश होती तर Fattu येणार होती, त्यामुळे तीही खुश होती. सो त्यामुळे तिलाही भारी वाटत होतं की Fattu येणार म्हणून. सो तिच्या गडबडीत तिकडे तिकडे नाचत वगैरे सगळ्या गोष्टी होती. तिला ना पहिल्यापासूनच माणसांची सवय आहे, कोणी घरी येणार म्हटले ना तर ती एवढी खुश असते ना की विचारूच नका. त्यामुळे त्यांच्यासोबत खेळायचं म्हणा किंवा त्यांनी घरला आपल्याला खायला काय घेऊन येतील याची उत्सुकता खूप असते. आणि त्यात Fattu येणार म्हटल्यावर तर खूपच खुश असते ती, खेळतेसुद्धा खूप तिच्याबरोबर. आणि एक बहीणच असते जी हक्कानं काही सांगू शकते किंवा करू शकते, तर त्यामुळे तिला खूप आवडतंच त्या गोष्टीमध्ये. तर ॲक्च्युली असं असतं. मग म्हटलं की चला आपण हे आपलं काम पटकन आवरून घेऊ, कारण मग थोडासा वेळ त्यांच्यासोबत बोलत वगैरे बसलं तर होऊन जाईल म्हणून. सो म्हणून मी पटापटा कामंसुद्धा करत होती. आणि आपल्याला असंच असतं की आवडतं ते काम आपण करायचं, मग बघा आपला सोमवारचा कंटाळा नाही तर सोमवारचीही तुम्ही नक्की वाट बघाल. त्यामुळे जे काही गोष्टी आपल्याला करायचं आहेत किंवा जे काही गोष्टी आपण करतोय सध्या जो आवडीचा विषय जर आपला असेल ना, तर कधीच आपल्याला सोमवारची वाट आपण बघत नाही. किंवा एकेकांचं आता ITमधल्या लोकांचं हे असंच असतं की त्यांना फ्रायडे नाईटपासून काम करायची इच्छा होत नाही आणि मंडे हा दिवस त्यांना आवडत नसतो. आता एक्सेप्शनल केसेस असतात एक एक की त्यांना आवडतं, कारण त्यांना ते करायलाही आवडतं असं. बट मलाही तेच म्हणायचं आहे की तुम्हाला ज्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे ती जर गोष्ट तुम्ही करायला गेला ना, तर तुम्हाला कधीच कंटाळा येणार नाही आहे. ना सोमवारचा कंटाळा नाही, तर सोमवारचीही तुम्हाला वाट, म्हणजे तुम्ही स्वतःहूनच तुम्ही ती सोमवारची वाट बघाल. त्यामुळेच असतं ना की आठवड्यातील सगळेच दिवस उत्साहाने जर काम कराल ना, तर सोमवार काय, तर सोमवारचीही तुम्ही वाट बघाल असं मलाही वाटतं. सो तुम्हीही नक्कीच जे काही काम करताय, तुम्हाला जे काही आवडतं, जे काही तुम्हाला छंद आहे, त्या गोष्टी थोडा वेळ द्या त्यालाही. आता एकेकांच्या परिस्थितीनुसार की त्यांना त्या कामामध्ये प्रगती होत जाते, त्यांना ते काम करता येतात. नाईलाजाने सगळ्यांना एक थोडं थोडेसे वेगळेही कामं करावे लागतात. जे आवडतं आहे ते थोडंसं साईडला ठेवून आपल्या फायनान्शियलसाठी, आर्थिकसाठी आपल्याला ते काम करावं वगैरे लागतं. पण जर काही तुमचा काहीतरी एक आवड आहे, जर काही सिंगिंगमध्ये, डान्सिंगमध्ये वगैरे आवड आहे, की थोडा वेळ जरी तुम्ही तुमच्यासाठी द्या असं मलाही म्हणायचं आहे. कारण शेवटी मी एकच म्हणेन की आयुष्य एकदाच आहे, so enjoy every moment. So चला पटकन आवरते, पटकन तीही येईल म्हणून म्हटलं की कपडे पटापटा वाळत घालेन. जेवढं लेट होईल तेवढंच बाकीच्या संध्याकाळच्या गोष्टीलासुद्धा आपल्याला लेट नको. त्यामुळे श्रीशांचे बाबासुद्धा आलेले होते, त्यामुळे ते त्यांच्यासोबत मस्ती मजाक वगैरे सगळं सुरू होतं. म्हणून म्हटलं की चला पटकन आवरते मीही. ॲक्च्युली आता समर असल्यामुळे ना की कपडे एकदम छान कडकडीत वाळतात ना, तर खरंच खूप भारी वाटतं ना. म्हणून मी सगळे अंथरुणं वगैरे पण सगळे चादरी वगैरे ही सगळेच धुवून टाकले मी. तो ॲक्च्युली ब्लॉग राहिला, कारण माझ्या गावाकडं आल्याला मी सगळं एकदमच काम फास्ट करायला लागले. म्हटलं व्हिडिओ करता करता जर मी म्हटलं ना की बाबा आपल्याला कामं करायची तर कधीच झाले नसतं. म्हणून म्हटलं की काल सगळ्या गोष्टी मी पूर्ण आवरून घेतले.
अव्वा, पिल्लू साडी केलं गेले, दात गेले.
कोण खाल्लं? मी खाल्ली म्हणे.
काय काय कराल तीस? नाना, तुम्ही कधी आला का? इकडेच होता का? इकडे तू.
कुठले आणले मी आणि माझ्याकडे खूप सारे स्टाईल्स आहेत, दाखव. न्यू न्यू आहेत बघ.
काय कॉलेज कसं आता आम्ही उभं केले.
श्रीषा एकदम खुश, खरंच खुश ती. तर म्हणून मग म्हटलं की चला आता पटकन चहा झालं, बिस्किट झाले.
तर सगळं आवरलं आहे. मग नंतर म्हटलं की चला थोडंसं पोहे उपमा काहीतरी करू, कारण त्यांना परत लवकर जायचं होतं आणि थांबणारही नव्हते ते. म्हणून मग विचार केला की चला पटकन आपण उपमा करून घेऊ, म्हणजे जेणेकरून काहीतरी खाऊन जातील, जायलाही थोडंसं वेळ होणारच होतं. म्हणून म्हटलं की थोडंसं किचनमध्येच गप्पा गोष्टी वगैरे करता येईल. मग म्हणायला लागले की एखादा टोमॅटो वगैरे चिरून देते मी. म्हटलं की ठीक आहे चल, म्हणजे पटकनसुद्धा आवरेल. मग मी इकडं तुम्हाला मी मागच्या ब्लॉगमध्ये पण सांगितलेलं होतं, आपल्या आठवड्याची पूर्ण 15 दिवसाची पूर्ण सगळीच तयारी राहून गेलेली आहे. त्यामुळे प्रत्येक वेळेला मला रवा की भाजून घ्यावं लागत आहे. सो असा विषय आहे. त्यामुळे पटकन तयार असेल तर कसं पटकन फोडणीही घालता येतात. तर त्यामुळे मला आता जाणवा लागले की बाबा पटकन तयारी आपण करून घेऊ, कारण परत रोज रोज खरंच वेळ खरंच खूप जातो त्यामध्ये. त्यामुळे कामंही सगळीच पेंडिंग राहिलीत. सो आपण खरंच नेक्स्ट नाही तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण नक्की करू की जेणेकरून आपल्याला वेळसुद्धा वाचेल. असं रोज म्हणते, पण एक्स्ट्राचीच कामं मी सध्या काढते, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी किचनमधल्या राहून चाललेल्या आहेत. तर करूच आपण काहीतरी असं. तर बोलता बोलता गप्पा गोष्टी सगळं चालू होतं, तिचं कॉलेजचं काहीतरी चालू होतं. तर म्हटलं की मग कॉलेजचा विषयच मोस्टली असतं, सगळ्या गोष्टी ती विचारूनच आम्हाला घेत असते, मगच ती डिसिजन घेते. त्यामुळं त्या गोष्टी विचारायचं बघायचं वगैरे तर डिटेल चौकशीसाठीच तीही आलेली होती आणि लगेच जाणार होते, कारण मैत्रीणही तिच्यासोबत होते म्हणून. सो असा आमचा छान दिवस गेला. श्रीषाही एकदम खुश होती. थोडं इकडे तिकडे बोलणं ह्या त्या गोष्टी सुरू होत्या. म्हटलं काम करत करतच सगळ्या गोष्टी होऊन जातात. खरंच ना की कुणी घरी आलं ना की घराचं आपलं वातावरण खरंच चेंज होतं. गावाकडे एक ठीक आहे, गावाकडं येणार जाणार अलीकडे पलीकडे वगैरे जातात, त्यामुळं त्या गोष्टीचं असं काहीच वाटत नाही. पण पुण्यात पण असतात मोस्टली सॅटर्डे संडे कुणी ना कुणीतरी असतं, नाहीतर आम्ही कुणाच्या घरी वगैरे जात असतो. आधीसारखं नाही, आधी आम्ही सारखं गावाकडे पळत होतो, पण आता इथे एवढे सगळे झालेले आहेत ना, काही ना काहीतरी येतच सॅटर्डे संडे. त्यामुळे आताही गाव असं म्हणजे वाटत नाही आहे, बट सिटीत राहून गाव असल्यासारखं वाटतं. कारण येणं जाणं म्हणा किंवा बिल्डिंगमधले फ्लोअर्सचे सगळे आमचे डोअरसुद्धा ओपन असतात मोस्टली, त्यामुळे बंद वगैरे असं काहीच नसतं. असतात बंद वगैरे, पण एकदम जास्त असं क्लोज असं नाही आहे किंवा शेजारी कोणी माहीत नाही असातला भाग नाही आहे, त्यामुळे एकदम क्लोज आहेत सगळेही. त्यामुळे असं आहे, त्यामुळे खरंच खूप भारी वाटतं. त्यामुळे कधीतरी एक छोटीशी गावाकडची कमतरता भासत नाही आहे. त्यामुळे काहीतरी सणवार असेल किंवा काहीतरी लग्न समारंभ वगैरे असेल तर आम्ही गावी नक्की जातच असतो आणि वारंवार फेरीसुद्धा होत असतात, महिन्यातून एक तरी फेरी असतेच असते. त्यामुळं असं सध्या तरी चालू आहे. सो ब्लॉग कसा वाटला तर नक्कीच सांगा. एक छोटासाच ब्लॉग घेऊन आलेला आहे मी. रोज असंच म्हणते की काही ना काहीतरी स्पेशल घेऊन येऊ, पण छोटासाच ब्लॉग घेऊन आलेला आहे. सो चला थांबू इथेच. आणि मला फक्त एकच म्हणायचं आहे की तुम्हाला जी गोष्टी आवडते ती गोष्ट तुम्ही नक्की करा, त्यामध्ये आनंद खरंच खूप मिळून जातो. सेकंड थिंग, आपल्याला कंटाळा येत नाही.
त्यामुळे छान असं आपलं वर्कआउट म्हणा किंवा छान आपली एक्सरसाइज म्हणा किंवा छान अशा कुठल्याही गोष्टी आपल्या हातनं होऊन गेली ना की आपण खूप छान फ्रेश हे होऊन जातो. सो चला, बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या तोपर्यंत. And lots of love from नाईकांची सोनाली. आणि आता इथेच थांबते आणि नंतर ना पार्ट मी कंटिन्यू करते. तर हेही जातील आता सगळे उपमा वगैरे खाऊन. सो भेटूच आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.